काय अरे हो खरंच सकाळी सकाळी आल्याला भजनांचा आवाज. हा हा हे बा एक नंबर वाटतंय की नाही, कसं आहे आपलं गाव. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आत्ता आपण आहोत mumbai ला. mumbai वरनं जाणार आहे कोकणामध्ये, पण त्याच्या आधी मला घाटकोपरला एक काम आहे. घाटकोपरवरनं आपण गाडीत जाणार आहे. आत्ता आपण mumbai ला फ्लॅटवर होतो, महाराजांची फ्रेम. तर मग आत्ता आपण इथून जाऊयात घाटकोपरला आणि घाटकोपरला काम आहे. तुम्हाला लोकलचा पण प्रवास दाखवायलाच, थोडे तरी सिनेमॅटिक्स येतीलच लोकलचे डायरेक्ट. आणि घाटकोपरला पोचल्यावर मी तुम्हाला थोडंसं गाईड करेन. आपली बॅग झाली पॅक ही, आणि ही मावशीन त्यांची बॅग आहे. इकडं आपल्याला जायचं आहे जरा एक काम आहे. आपली पॅकिंग तर झालेली आहे, मस्त फ्लॅटला लॉक बिक लावू आणि निघूयात. आत्ताशी पोचलो आहे आजीच्या घरी. रूम पाकित कित कशी काय. डिप्लोमाच्या वेळेस मी इथं राहायचो. आणि गल्ल्या पा, तुम्हाला गल्ल्या दाखवतो mumbai च्या. या गल्लीतनं जावं लागतं, भरपूर लांब आहे. छोट्या गल्ल्या इकडनं असं इथं घर आहे, mumbai ची खोली. पोचलो आहे माझ्यासहकडं तरी माझ्याकडं बरंचसं सामान होतं म्हणून व्हिडिओ करता नाही आला. भरपूर सामान होतं, चढाई होती. तुम्ही घाम पाहू शकता, पूर्ण घाम आलेला आहे. आता डायरेक्ट रात्री नऊ वाजता आपण इथून निघणार आहे. नऊ किंवा साडेनऊ होतील किंवा लेट होईल, गाडीचा भरोसा नाही, कोणती गाडी वगैरे ते माहिती नाही. पण आपण बघू, मी तुम्हाला त्याची तरी सिनेमॅटिक्स दाखवेल, कारण की गाडीत एकदा सामान टाकलं तर जागा कोणती भेटते आपल्याला बसायला ते बघूयात. तर ही अशी रूम आहे इकडं इतकशी, इथं बाथरूम आहे. होम टूर mumbai ची रूम कितकुशी घे पा. आणि इकडं असं खाली तरी कधी कधी पाणीही घुसायचं, पण आता काही नाही, आता बंद झालं. आता इकडं सेफ्टी केली जरा दरवाजा वगैरे लावून. तर मित्रांनो निघण्याची तयारी झाली आपली आणि वेळ पण आलेली आहे, साडेआठ वाजत आले ना. आपण आता निघू, खाली जाऊ. सामान भरपूर आहे म्हणून व्हिडिओ काढता नाही येणार, मी डायरेक्ट खाली जाऊनच करू. तिथं पोचू ना तेव्हा व्हिडिओ करू आपण, बरोबर. कसं आहे अशा बोळीतनं जायला लागतं, अशा बोळीतनं जायला लागतं आपल्याला. काय mumbai ची ट्रॅफिक, भरपूर गाड्या आता आहेत. आता इथं बाटाच्या इथं घाटकोपरला. आणि सामान पा इकडं किती आहे. काय मावशी झाली का तयारी?
घाम आलाय जास्त. हा व्हिडिओ व्लॉग व्लॉग युट्यूबला टाकायला तेव्हा रिॲक्शन.
हाय.
हा आता रिॲक्शन एवढे आल्यावर द्यायच्या व्हिडिओ चालू केली तेव्हा.
आता आम्हाला काय माहिती, तू पोचका येऊन आलास.
<laughs> एवढं सामान आहे आता गावाला न्यायला. घाटकोपरला आहे आता, घाटकोपर मेट्रो स्टेशनच्या इथं. mumbai ला आलो आणि वडापाव नाही खाल्ला असं होईल का कधी? आता आणलेलं आहे मावशींनी, त्यांनीच त्यांना घेऊन ठेवायला लावला होता आधीच.
वडापाव
आता काकांते भेटलेले, सिद्धू आलेला आहे, तेजू आलेला आहे. तेजू तेजू बोल काहीतरी. तेजू
काय बोलू
बोल ना काहीतरी.
काय बोलू?
माझं नाव तेजस सबतो सबका इंट्रो दे.
मी देऊ का इंटरव्ह्यू?
हा दे.
हाय गाईज, माझं नाव सिद्धेश गाडी बिडी माझी बघा किती पैसे नाहीत, जरा पैसे पाठवा जीपे नंबरवर. हॅलो.
गाडीची वाट पाट थांबलोय पण काय अजून गाडी आलेली नाही. सगळे इथं वैतागलेले. काय अरे बाबा कोणाला घाबरायचं नाही रे, करत राहायचे व्लॉगिंग. मग मी काय तुला दाखवतोय. घाटकोपरला आता मावशीने घेतले बसून. आणि दुसरी बाया बायांचं कुठं पण गेलं तरी शॉपिंग तर चालूच राहतं. भरपूर जवळून विमान जातं इथून घाटकोपर स्टेशन.
घेतले.
हे आमचे थकलेले माणसं, कोकणात जायचा काही उत्साहच नाही यांचा.
आता त्यांनी घेतलेल्या त्या
हा ना, आत्या आलेली आता. एवढ्या बॅगा झाल्या बा, तेवढं सामान आहे. हाय कर हाय कर, आत्याला माहितीच नाही. <laughs>
काय घ्यायचं रे?
भावानी शोधली आहे.
काय काय पाहिजे तर? हा
तुला फोन केला होता बघ, आम्ही मेसेज केलाय. काय मावशी बसलेले, बोलाच का काय करत होते तेव्हा तिचं लक्ष नाही. बोला लवकर.
आले गाडी चला.
नाही आली नाही आली, बोला लवकर बोला. स्पेस वरती माझी.
कुठे आणाय गेलो मग?
नाटकं चालू आहे आता काकांचे. हो रिपीट रिपीट काका. हा
होणार का? किती वेळा होणार आज?
आपण तेव्हा कॅमेरा चालू पाहिजे ना काका, कॅमेरा काढला की नाही बोला.
नाही ना, आईला ते दिले टाकून ते ह्याच्यामध्ये काय काजू कतरीमध्येच बघ, बाबांची आणले ती.
मावशी बघ
हे असा काय लागताय?
हा, माझ्या आईला काय पण बोलू नका काय.
हा.
काका चिडवते आता मावशी त्यांना.
अरे लाईट बंद केली, आई गायबच होते.
अरे बाप, आंबे आंबे चोरले.
हा, ते व्हिडिओ करतो काय? हा मावला आज केलं फोन नाला का आपलं बोलली नाही आज.
नाही, माझ्याकडे
मला बोलली माऊ, मला बोलती म्हणे आईने वरती आंबे लपवून ठेवलेत. हा
ती ठेवले नाही.
लपवून ठेवले असं बोलली, वरती ठेवले आणि लपवून ठेवले. हा पण आता व्हिडिओ मध्ये व्हिडिओ चालू आहे आता, तर मावशी बोलती लपवून वगैरे ठेवले. काल रात्री काल रात्री फक्त एवढं बोलायची माझ्या आईला का बरं बोलता असं. परत एक विमान गेलं. इकडे आणलाय वडापाव वगैरे तेजूनी. घरातून निघालेलो आठ वाजता, पण अजून दहा वाजले, पण अजून गाडीचा काही पत्ता पत्ता नाहीये. सगळे वैतागले अजून येऊन. ती एक तर तिकडं आमची एक तर तिकडे जाऊन बसलेली आहे तिच्या कम्फर्टनुसार. तेव्हा हात केला बा, पंख्याखाली जाऊन बसलेली आहे. काका वैतागून गेले. कुठं बसले काका गाडी? तर पाच मिनिटं अजून.
अजून पाच मिनिटाच्या तीन तास केला.
हा ना, वेळ झाली भरपूर. जस्ट दहा वाजता गाडी आलेली आहे आता. मावशी ये लवकर, गाडी आली. पॉलिस्टर आहे तिकडे, टर्न मारती बा. गाडी आली आत्ताशी. गाडी आली, गाडी आली, गाडीत जाणार. पहिल्यांदा गाडीत चाललोय कोकणामध्ये. आठ पासून आलेलो काय
अरे आठ नाही, सहा वाजता घराच्या बाहेर आहे.
हे बसत. हा बिचारा आमचा भाऊ लुकडा झालेला इथं.
शॉपिंग केलं ज्योती फोटो बघा.
हे बा कोण बघा, दाखव. पुढं बसू आता आपण. हे बसतंय तिकडं. हा बसलोय आता गाडीमध्ये. दहा वाजले, दहा वाजता निघालो आता इथून घाटकोपरवरून. हे मागं बसलेले आहेत.
त्याला व्हिडिओ टाकायचा असतो बाबा, आहे ना रे.
मग आठवणी राहता आपल्या ते मोबाईल मध्ये किती वेळ नाही रेकॉर्डिंग करून बसणार.
लोकांना तो गाड्या चालतात काय इथं रस्त्याला चाल.
डिझेल भरायला लाईनीमध्ये थांबलेलो आता.
हा
इथून डिझेल भरू. लाईन पा, भरपूर मोठी लाईन आहे. वडापाव आणलेला मावशीने आता,
अगं म्हणलं सगळ्यांना होईल ना.
मागं खाताय सगळे. इकडं पेट्रोल भरण्याचं काम चालू आहे, सॉरी डिझेल. पाऊस चालू झाला आता. पाऊस चालू चालू आहे आणि त्यामध्ये ट्रॅफिक आहे, ट्रॅफिकमध्ये अटकलेलो आहे. अकरा वाजले आता. आता कुठं पोचलो आपण? ऐरोलीला पोचलो आत्ताशी. वेळ थांबलेलो इकडं. आता पॅसेंजर घेत आहेत, सामानवरती बांधतायत, म्हणजे जागा होईल. मागं पण आता लोक आलेत ना, आणि पाऊसही चालू झाला म्हणून ऐरोलीला थांबलोय आम्ही. इकडं प्लास्टिक वगैरे बांधण्याचं काम चालू आहे.
खोलले खोलले गेले मध्ये ना. कोरय कोरय पूर्ण धुकं जमलंय पुढं. गाडी हळूहळू न्यायला लागते. पोचलोय आपण आता मेडिकल कॉलेज जवळ आपटीला. आपल्याला वाजले तरी साडेसहा आपटीत पोचायला. ही आमची आपटीची शाळा तांबेवाडीची. पोचलोय आता आपटीला. ही आपटीची आता सामान उतरवायला लागेल पहिले, वरती जायचं आपल्याला. पोचलोय गावामध्ये आणि हे बा सामान घेऊन चाललोय. कोणी घ्यायला पण येत नाही, असे रिकामे जात आहे बा. बाबा आलेत घ्यायला. तेव्हा या कोर कोंबडा हरवला, तुम्ही ऐकला? मी आठवण गेली डायरेक्ट ती. हे माऊ धर घे धर, चल.
अरे घे ना.
अरे मग मी एवढं घेऊ.
तू ये पकड.
बाबांनो पप्पा आलेत. खालच्या आयसनी पण बांधायला काढलं वाटतं घर. बाबा आपलं घर कोबा आत्ता केला जस्ट, ह्याच वर्षी केलेलं आहे.
आपण आलो नाही गेल्या वर्षी.
अरे या वर्षी केला, याच वर्षी माणसं आणणार होतो आम्ही आणि आलो नाही.
काय या वर्षी नाही, तिच्या गेल्या वर्षी बावलट आपण आलोच नाही.
तुला काय माहिती, तू कधी आली? आले आले आंब्याचं झाड, आंबा बघ एवढा लागलाय.
ए, आले आले.
एक हा अरे हाताचे एवढा डायरेक्ट.
सगळं
हो
ह्याच्या ह्याचा आंबा कसला गोड आहे माहितीये?
हे बघ इकडं. तू कधी खाल्ला?
झाड. अरे आईने एकदा आणलेला, एक एक आंबा आणलेला.
हो केवढूसक झाड आहे त्याला आंबा.
किती आहे म्हणजे? हा बोला.
कुठे गेली, कुठे गेली? ए आय.
हा, मी मशेरी लावते रे.
हम्म, हे बघ अशी दिसशील तू आता लोकांना,
नको बाई, अशी नको लाव, दाखव म्हणा.
अशी दिसशील तू. हे बघ काळं तोंडामध्ये काळं दिसल.
अरे नको आणि
हे लोक काय बोलतील आई?
काय नाही लोक बोलत.
आई लोक काय बोलतील?
आई
आ
इकडनं व्ह्यू दाखवतो तुम्हाला पहिले.
अरे बॅग काढ जा.
बोल सांगी.
हे बा एक नंबर वाटतंय की नाही? कसं आहे आपलं गाव? कमेंट करून सांगा आणि लाईक करा व्हिडिओला, शेअर करा.
दापूर हो, काल गेले रोज Dapoli ला जातात पप्पा तुझं आणायला. काय काय बिया आणले.
हे बा इकडं नारळ आहेत लागलेले मस्त माडाच्या झाडाला.
आ
हे बा एक नंबर वाटतं बा असं. इकडं लगेच चिकू बिकूचे झाड आहेत.
इकडे इकडे वड्यांची पानं आहे, हे कढीपत्त्याचं झाड आहे.
हां इकडं आळूवड्याचे पानं आहेत, इकडे कढीपत्त्याचं पान आहे.
आता अननस झालेला आहे.
अननस पण झालाय बा, अननस पण खायला भेटल.
हा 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 हे मूल.
हे चूल, हां चूल मुल सांभाळून ठेवायचं बरोबर. घरोघरी मातीच्या चुली. इकडे बाथरूम आहे. आंबे कुठे? आंबे आंबे कुठे कुठे आहे? लवकर दाखव, लवकर लवकर. थांब, आई आहे, आई आहे तिकडे, आई आहे. अरे अरे काय शोधतोय आपण? जांभळं ना? कुठे जांभळं? कुठे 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 आंबे कुठे? अरे आंबे कुठे? अरे आंबे
काल मी Aniket आलाय म्हणा, ताटा केला तो कुंभ्याला गेलाय पप्पाच तुझं.
कोण? हा ते बोलत राहतात.
नाही, दाप Dapoli ला गेलो होतो ना, Dapoli ला.
कुठे ग? कुठं जांभळं आहे ना इकडं? बघू
म्हणजे आहे तिकडे कुठं ठेवलेली आहेत, कधी आणलेली आहेत परवा ही करवून जात.
एक दोन सांगितलं.
काय दाखव इकडं. काजूच्या बियाणे दोन आंबे ते आंबे. अरे अरे हा
आया पाचशे रुपयाचा एकदा वल्ल लागली. उजेड उजेडासाठी आणला नाही.
खजी खजिना भेटला. आल्या आल्या
आणणार होती ना ताई?
आई आली कुठं, तो आला ते बारका.
आईपासून आईपासून आमचा लपून कारभार चालू आहे. जांभळा दाखव.
अरे बापरे, एवढे जांभळं काढून आणले तुम्ही.
मामाने आणलेत आम्हाला.
हा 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 त्या मामाने आणले.
खालचे मामा आहेत ना पलक दीदीचे.
हे इकडे बसले. आई तिथं आई तिथं बसलेली आहे. आपल्याला आंबे काढता नाही ना, प्लॅन आहे ना आपला.
आता नको, नंतरला.
नंतर कधी चोरायचे आंबे?
उद्या.
उद्या नाही, आजच चोरून खायला लागतील ते. असे नाही, आजच चोरून खायचे.
पिकलेला तो पी पी
हा आम्ही बघितले, बरोबर बरोबर. चल चल चल. आलं क्रिकेट खेळायला लागलं आता माऊसोबत. टाक. ए इकडं पहा, मस्त वातावरण झालंय की नाही. हे आपलं गाव आणि वरती इकडं रानात जायचं, इकडं वरती रान आणि हे आपलं घराबरोबर ही माऊ आमची. ए पण इकडे आउट नसतं, इकडे आउट आहे. अरे इकडे लागला. नाही नाही इकडे लागला. अरे पण मी एका हाताने खेळत होतो. तर आपण टाकूयात बॉलिंग, बघूयात. तर सकाळी सकाळी आल्याला भजनांचा आवाज, हा हा ऐकू येत असेल तुम्हाला. सकाळी उठलं उठलं मस्त भजनांचा आवाज आणि एवढं फ्रेश वातावरण. खरंच हे फक्त गावाकडे भेटू शकतं बस, दुसरं कुठं नाही. आता फक्त ड्रोन पाहिजे होतं यार मित्रांनो आपल्याकडं, मस्त रेकॉर्डिंग झाली असते. कुठे आहेत आंबे? इकडं नाही, इकडे जांभळं आहे. अरे नाही, इकडे जांभळं आहेत ते आंबे कुठे आहे? इकडे जांभळं आहे ना.
करवंद जातात जांभळे आतमध्ये फ्रीजमध्ये जांभळे आहेत.
हा करवंद आहे. हा इकडे करवंद आहे, ते आंबे बिंबे काही नाही आहे. जपवून आणला आता एक आंबा. मस्त मस्त. आले आला पहिले आंबे, तोंड बिन काही नाही धुतले. हम्म एक नंबर. बघू शकता, मला दाखवतो. हम्म खतरनाक.
आणि आम्ही आम्ही
परत तुला नाही देणार. चहा घेऊन ये.
मला नकोच आहे, मला नकोय.
आई आहे तिथं. हा. हम्म
अगं ओट लागलाय मला, ओट लागलाय.
हो, असं काय तर. हा, हा.
छी.
अरे हो खरंच
नाही.
आंबे असेच खायचे राहता मित्रांनो. पूर्ण आस्वाद घेतला पाहिजे आपण आंब्याचा.
बॅट बॉल कुठे आहे?
आणि कोकणांमधले असेल तर हाती होतो.
बॅट बॉल, बॅट बॉल.
हम्म तूच सोडून गेले की काय? हा
चल ना मग खेळू.
हम्म अरे आंबा खाऊ दे, कोकणात आलोय.
असणार तर काय?
हम्म त्या दिवशी एक रील बघितली, तोंडावरती आंबे आले तरी चालतील पण ताटातले आंबे कमी होऊ द्यायचे नाही. समजलं? हम्म आता वाटतंय मित्रांनो आत्ता कोकणात आलोय असं. मला दोघे हात भरले माझे. असा खायचा आंबा.
माझे पण दोन्ही हात होतात, तुझ्यापेक्षा पण जास्त.
ही कोय पांढरी झाली पाहिजे माहिती का? हम्म. आता कसं एकदम भारी वाटतंय आंबा खाल्ला लगेच आल्या आल्या. आता जरा आपले काम करून घेऊ, झोपतो मस्त आणि परत उठल्यावर मग तुम्हाला दुसऱ्या ब्लॉगमध्ये गाव दाखवाल. ही Kokan series भारी होणार आहे मित्रांनो. पूर्ण सिरीज पाहायला विसरू नका तुम्ही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. माऊ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बोल, अरे बोल लवकर.
मी नाही.
अरे मी नाही काय काय लाजती अशी. लाईक करा,
लाईक करा, सबस्क्राईब करा,
शेअर करा Kokan सिरीजला.
शेअर करा Kokan series
कोणाच्या कोणाच्या हा.
Aniket दादाच्या.